Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू असून अधिवेशनाच्या पाचव्या दिवशी जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी जुन्नरच्या आदिवासी बहुल भागाचा अनुशेष भरून काढावा, तसेच शिवजन्मभूमी हे पर्यटन स्थळ असून त्याला लवकरात लवकर निधी मिळून त्याचा विकास व्हावा, तसेच नारायणगावमधील सरकारी दवाखान्याचा प्रश्न, शेतकऱ्यांवरील बिबट्याच्या हल्ल्यांसंबंधी प्रश्न अशा विविध प्रश्नांवर त्यांनी विधानसभेत आवाज उठवला आणि या सर्व मागण्यांसंबंधी सरकारचे लक्ष वेधले. या संदर्भात आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी आमदारांशी बातचीत केली आहे, पाहूयात.
मी आहे विधान भवन परिसरामध्ये आणि अधिवेशनाचा पाचवा दिवस. माझ्यासमोर आहेत जुन्नरचे आमदार, शिवजन्मभूमीचे आमदार अतुलजी बेनके. बेनके साहेब, तुम्ही जो काल उपस्थित केलेला प्रश्न आहे शेतकऱ्यांसंदर्भात आणि अधिवेशनाचा अनुशेष, त्या संदर्भात काय सांगाल? तुम्हाला सरकारकडून काय उत्तर मिळालंय त्या प्रश्नाबाबत?
जुन्नर तालुका हा आदिवासी बहुल तालुका आहे आणि अनेक कुटुंबातल्या व्यक्तींनी गरीब परिस्थिती असून सुद्धा शिक्षणाच्या वाटा उघड्या झाल्या, त्यांनी शिक्षण घेतलं. शिक्षण घेतल्यानंतर त्यांच्या अनुसूचित जमातीचं आरक्षणाच्या बाबतीत एक मोठा नैराश्याचं वातावरण त्या सर्व तरुणांमध्ये आहे. तर कारण असं आहे की ह्या राज्यामध्ये ह्या अनेक राज्य सरकारने, म्हणजे एकाला दोष देता येणार नाही, असे बोगस आदिवासींची खूप भरती झालेली आहे. बोगस प्रमाणपत्र किंवा ह्या जातीचं मी आज दाखवतो आणि त्याचे रिट पिटिशन औरंगाबाद हायकोर्टमध्ये दाखल केले होते आणि औरंगाबाद हायकोर्टने पण सांगितलं की हे जे बोगस आदिवासीच आहेत यांना सरकारने लगेचच कमी करावं, त्यांचा आरक्षणावर अधिकार नाही आणि त्यांना कमी करून जे काय ओरिजिनल आदिवासी आहेत त्यांचा जो अनुशेष भरायचा गव्हर्नमेंटचा राहिला आहे तो लवकरात लवकर भरावा, अशा बाबतीची मागणी मी तिथे केलेली आहे. आणि म्हणून सरकारने ह्या बोगस आदिवासी जे भरती केले त्यांना हटवून जे आता ओरिजिनल आदिवासी आहेत, जे आमच्या तालुक्यामधले महादेव कोळी समाजाचे आहेत, ठाकर समाजाचे आहेत, कातकरी समाजाचे आहेत, यांच्या रिक्त असणाऱ्या ज्या जागा आहेत त्याची लवकरात लवकर भरती करावी याच्याकरता मी ती मागणी केली होती.
बरं, किती आदिवासी आहेत बोगस असं तुमचं मत आहे?
मला आकडा माहीत नाही, पण हजारोंच्या संख्येने तब्बल जवळपास 20 ते 25 हजार असे अधिकारी कर्मचारी जे शासनाचा पगार घेऊन सेवेत आहेत, पण ते बोगस आहेत.
आणि दुसरा असा प्रश्न, जुन्नर ही तशी पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे, पण तसा विकास काय होताना दिसत नाही, तर याबाबत तुम्ही काय मागणी कराल?
सरकारने फक्त पर्यटन तालुका म्हणून जाहीर केला, पण त्या पर्यटन तालुक्यामध्ये नेमके काय करायचं याची त्यामध्ये कुठला आराखडा नाही, त्याच्यावर कुठला निधी नाही. त्याचा आता DPR तयार करण्याचं काम आम्ही ते हाती घेतलेलं आहे आणि ते काम हाती घेतलं असताना त्याचं कन्सल्टंट नेमण्याची आता प्रक्रियेमध्ये आहे.
आता तो जे कन्सल्टंट नेमणार आहे, आम्ही कलेक्टर आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे त्याचं प्रेझेंटेशन करणार आहे. त्यातलं एक कन्सल्टंट फायनल करणार आहे आणि तदनंतर आम्ही जो काही जुन्नर तालुक्याच्या पर्यटन वाढीसाठी जो डाटा कलेक्ट केलेला आहे त्या डाटाचा अनुषंगाने आराखडा तयार करतोय, म्हणजेच डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट करतोय. तो प्रोजेक्ट रिपोर्ट झाल्यानंतर गव्हर्नमेंट त्याला फंडिंग करणार आहे. पण माझी सरकारला आणि मी अर्थमंत्र्यांकडे हीच विनंती करणार आहे की तो DPR तयार होईल तेव्हा होईल, पण आत्ता गव्हर्नमेंटनी त्याच्यावर निदान 100 कोटी रुपयाचं तरी एक टोकन अमाऊंट टाकावं अशी मी त्यांना विनंती करणार आहे. तर त्या पर्यटनाच्या विकासासाठी ही दिशा मिळणार आहे आणि त्यासाठी आम्ही खूप मेहनत घेतली, त्यासाठी आम्ही काम केलं आहे. आणि जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी मी जुन्नरच्या लोकांना पण आश्वासित करू इच्छितो की पर्यटनाच्या माध्यमातून आता जुन्नर एक चांगली मोठी भरारी घेणार आहे.
या अधिवेशनातून जुन्नरच्या तालुक्याला, जुन्नरच्या लोकांना काय हाती लागेल असं तुम्हाला वाटतं?
यंदाच्या अधिवेशनामध्ये जे काही दुर्गम भाग आहेत तिथल्या विकासासाठी भरघोस निधी या सरकारच्या माध्यमातून मिळेल तशी मी मागणी केली आणि त्यांनी आश्वासित केलेलं आहे. त्यातून मागणी त्या आमची पूर्ण होईल. त्याचबरोबर एक जुन्नर तालुका हा 5 धरणांचा तालुका आहे. जुन्नर तालुक्याने धरणांच्या जागेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याग केलेला आहे आणि अजूनही जुन्नर तालुक्याचे 2-3 सेक्टर असे आहेत ते ड्राय आहेत, ज्यामध्ये आणे पठाराचा परिसर असेल, वडज धरणाच्या जो कालवा आहे, जी नदी आहे त्याच्या उजव्या बाजूचा जो किल्लारवाडी तो परिसर आहे तिथे उपसा सिंचनाचा प्रश्न असेल, माणिकडोह धरणाच्या मागच्या बाजूला जे आदिवासी गाव आहेत तिथले पोटबंदराचे प्रश्न असतील आणि कोपरे मांडवे हे जो काही एरिया आहे तिथे पिण्याचं पाणी उपलब्ध नाही, तिथे एक MI टँकची साईट आहे, एक स्पेशल केस म्हणून ती MI टँकची मान्यता मिळावी ही मी ती प्रामुख्याने त्याच्यामध्ये मागणी करणार आहे. त्याचबरोबर ह्या तालुक्याला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून वाढण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या शिवनेरी किल्ल्याच्या विकासासाठी आपण आजपर्यंत काम केलं आहे, त्याच्या अजूनही आमचे काही प्लॅन्स आहेत. त्याचबरोबर आमच्या तालुक्यामध्ये 319 लेण्या आहे. भारतात एवढ्या मोठ्या संख्येने कुठंच एवढ्या लेण्या नाही आहे. त्या लेण्यांचा आम्ही क्लस्टर करून नरेंद्र मोदी 2 जेव्हा गव्हर्नमेंट होतं तेव्हा डेव्हलप अ हेरिटेज असं त्यांनी ऑल इंडियामध्ये ते प्रोग्राम घेतला होता. त्या प्रोग्राममध्ये आम्ही सबमिशन्स केलेले आहेत. आता पुन्हा नरेंद्र मोदी 3 गव्हर्नमेंट आलेलं आहे, तर ते डेव्हलप हेरिटेजच्या अंडर या सगळ्या 319 लेण्या त्याचा विकास व्हावा याच्याकरता आम्ही काम करणार आहे. त्याचबरोबर हा जो कुकडी प्रकल्प आमच्या तालुक्यामध्ये आहे तो 30-35 वर्ष जुना आहे, त्याची कालव्याची दुरुस्ती होणं हे आवश्यक आहे. त्याचबरोबर जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी दवाखाने उभे केलेले आहेत. जवळपास 13 PHC आता उभे आहेत, 3 ग्रामीण रुग्णालय आहेत. पण नारायणगावचा जो ग्रामीण रुग्णालय आहे त्याच्यावर खूप लोड मोठा आहे. त्याच्यामुळं आम्ही 100 बेडेड हॉस्पिटलचं प्रमाणसुद्धा प्राप्त केलेले आहे. त्यासाठी 90 कोटी रुपयाचा निधी लागणार आहे. तर आत्ताच्या अर्थसंकल्पात ते 90 कोटी रुपयाचा निधी मिळावा याच्याकरता मी प्रयत्न केला आहे आणि ते अर्थसंकल्पात मंजूर होतील अशी माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद अतुलजी आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. हे होते अतुल बेनके. त्यांनी एकंदरीत जुन्नरचा कसा कायापालट होणार आहे तो आपल्याला सांगितलेला आहे. Sandhya Liveसाठी मी रोहित दळवी सर, नयन डुमरे, विधान भवन, मुंबई.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.